नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी अठ्ठावीस मार्च भागामध्ये एक बाई लालीला म्हणते, काय गं लाली, तुझी ती भाची त्या बाईने एवढा गोंधळ घातला तरी पण ती तिचीच बाजू घेते. लाली म्हणते, तिच्या पोरांनी त्या निशीवर काय भुरळ घातली ना तेच कळत नाही. ते म्हणतात ना प्रेम आंधळ असतं, तेच खरं आहे. पण ही बाई मोठा घात करेल ना तेव्हा निशीचे डोळे उघडतील. ती बाई म्हणते, जाऊ दे गं, तू त्या निशीचा विचार नको करू, तू तुझ्या शिनूचा विचार कर. त्या निशीच्या नादाला लागून तो बोल्यावर चढला आणि बिना लग्नाचं पोर खाली उतरलं ना. तू आपलं त्या पोराच्या लग्नाचं बघ. दोघींचं बोलणं शिर्के बारीक ऐकत असतो. लाली म्हणते, बरोबर आहे तुझं, पण मला आता शिनूसाठी इथली पोरगी नको, मुंबईची पोरगी पाहिजे. दिसायला छान, एकुलती एक, चांगली श्रीमंत, निशीपेक्षा जास्त दिसायला सुंदर. तुझ्या बघण्यात असेल तर मला सांगा. ती म्हणते, होय तर हाय की एक दोन पोरी, अगदी निशीपेक्षा पण चांगलं आहे. लाली म्हणते, होय सांग बरं का मला लवकर. तिला एवढा आनंद होतो ती रस्ता चुकते आणि म्हणते, मी इकडं कुठे चालले? ती बाई जायला लागते. शिर्के म्हणतो, काय हो वहिनी, माझ्या कानावर असं पडलं, होळीच्या दिवशी त्या खोतांच्या घरी काहीतरी घडलं. ती बाई म्हणते, होय तर, आणि झालेला सगळा प्रकार सांगते. मंजू म्हणते, अहो ह्यावेळेस लग्नामध्ये मला भारी साडी पाहिजे हां, आणि इथं नाही घ्यायची, पुन्हा मुंबईला जाऊन घ्यायची. बंधू म्हणतो, एवढी महागडी साडी घ्यायची काय गरज आहे? मंजू म्हणते, हे सांगा ना, तुमच्याकडे पैसे नाही आहे, तुम्हाला व्यवहारातलं काहीच कळत नाही, तुम्ही आपले दादा जसे म्हणतील ना तसे नंदीबाईलासारखे फक्त गुबू गुबू करा. बंधू म्हणतो, मंजू लग्नात बघ वहिनी किती साध्या राहतात तरी किती छान दिसतात. बरं चल, तुला साडी घ्यायची ना, यावेळेस कोल्हापुरात घेऊ आणि नंतर तुला एक दिवस मुंबईला नक्की घेऊन जाईल. मंजू म्हणते, कधी? डुग्गूच्या लग्नात? कांता किचनमध्ये लाली लाली करत जातो, तिच्या हातातून पातीला खाली पडतं. कांता म्हणतो, सावकाश सावकाश. लाली तू इथे काय करते? अगं वाट चुकली की काय? लाली म्हणते, माझी मस्करी नका करू हा. तेवढ्यात उमा पळत येते आणि घाबरून म्हणते, काय झालं, काही पडलं का? लाली म्हणते, काय नाही गं उमा, माझ्या हातातून भांडं पडलं. उमा आश्चर्याने म्हणते, लालीताई तुम्ही इकडं? कांता म्हणतो, हाच प्रश्न मी तिला विचारला, तिने मला विचारला, मी तिच्या प्रश्नाचं उत्तर दिलं, पण तिचं उत्तर अजून यायचं बरं का. सांग सांग सांग, एवढं मोठं पातेलं घेऊन तू काय करत होती? माझे बाय लाले, तुझं जेवण बनवायचा विचार नाही ना? लाले तसा विचार असेल तर डोक्यातून काढून टाका. लाली म्हणते, तोच विचार करते मी. तो डोक्याला हात लावत म्हणतो, माझे कर्मा. लाली म्हणते, मला आईचं आवडतं बनवायचं, पण तिला काय आवडतं हेच मला माहीत नाही ना.
आता उमा हसायला लागते. लाली म्हणते, किती दिवस झाले ती माझ्याशी बोलत नाही. आता दोघं पण लालीची मस्करी करतात. मेघना साहिलला म्हणते, आज ना उद्या त्याला जाणवेल मी स्वतःला बदलण्याचा खरंच प्रयत्न करते आणि काय माहीत त्याचं लग्न अटेंड करायची तो मला परवानगी देईल. मला माझ्या मुलाचं लग्न होताना बघायचं आहे साहिल. मला फक्त एक संधी हवी आहे स्वतःला प्रूव्ह करायची, पण त्यासाठी मला इथेच राहावं लागेल. हात जोडून म्हणते, प्लीज साहिल, मला इथेच राहू दे. तो म्हणतो, पर मेघना, ती म्हणती नाही साहिल, मला नीरजला गमवायचं नाही आहे. मी प्रॉमिस करते मी नाही चुकीचं वागणार. साहिल म्हणतो, ठीक आहे, मी जातो आणि माझं काम करून लवकर वापस येतो. लाली दाजीकडे जाते. दाजी म्हणते, काय आहे? लाली म्हणते, तुझ्या आवडत्या आंबोळ्या आणि चटणी, थांब मी तुला भरवते. लाली तिच्या हाताने दाजीला भरवते. आता दोघींमध्ये बरंच काही बोलणं होतं आणि दोघी पण एक होतात. शिर्के पळत येतो आणि मेघनाचे पाय धरत म्हणतो, मॅडम तुम्ही खूप ग्रेट आहात. मेघना म्हणते, तुझं काय इथे, तू पहिले बाहेर हो, तुला अजून पैसे पाहिजे का? तो म्हणतो, अहो मॅडम पैशाचं काय, तुमचा शुभचिंतक म्हणून येऊ शकतो ना. अहो तुमचं अभिनंदन करायला आलो. हे बघा, जे झालं ना ते विसरून जा आणि तुम्ही पुढे काय करणार ना हे मला सांगा. मेघना म्हणते, शिर्के तुम्ही काय बोलता हे मला काहीच कळत नाही. शिर्के म्हणतो, अहो मला कळालं, तुम्ही होळीच्या दिवशी त्या खोताच्या पोरीला धक्का देऊन पाडली. सगळ्या गावात चर्चा चालू आहे आणि हे त्या खोतांनीच सांगितलं. मेघना म्हणते, मी कसलाही प्लॅन केला नव्हता आणि मला निशीला काहीही करायचं नव्हतं. तुला ज्यांनी कोणी न्यूज दिली ना ती खोटी आहे, मग ती शेजारच्या घरच्यांनी दिली तरीसुद्धा. शिर्के म्हणतो, तू म्हणता ना तर मला मान्य आहे, पण त्या सगळ्या खोतांनी तुमच्यावर आळ घेतलाय, त्याचा तरी तुम्हाला राग येणार ना. आणि तुमच्या मुलाच्या नजरेतून तुम्हाला पाडण्यासाठी त्या खोतांनी हा डाव केलाय. ती दिसते ना तशी भोळी नाही, एक नंबरची डांबरट पोरगी आहे. मला तर असं वाटतं त्या होळीमध्ये त्या पोरीचं काही बरं वाईट झालं असतं ना, तुमच्या डोक्याची बॅत गेली असती. मेघना ओरडते, शिर्के, आणि एक कानाखाली देते, शिर्के खाली पडतो. मेघना म्हणते, बॅत तर माझ्या मागे लागली, तुझ्यासारख्या माणसाशी हात मिळवला, तुझ्यामुळे माझा मुलगा माझ्यापासून लांब गेला आणि तू आता तर हद्दच पार केली. माझ्या होणाऱ्या सुनेबद्दल बोलायची तुझी अशी हिंमत कशी झाली? याच्या आधी माझ्या मुलाने तुला घराबाहेर काढलं होतं ना, मग इथे येण्याची हिंमत कशी केली? नीरज येण्याच्या पहिले इथून निघ. तो जायला लागतो तेवढ्यात दारामध्ये नीरज असतो. शिर्के म्हणतो, अरे हा आला का? मी याला बघितलंच नाही, म्हणून तुम्ही माझ्या कानाखाली लावण्याचं नाटक केलं का? तो बरंच काही बोलतो. नीरज म्हणतो, तू जे मॉमला बोलला ना ते पण ऐकलं आणि मॉम तुला काय बोलली हे पण ऐकलं. परत ह्या घरामध्ये दिसायचं नाही, नाहीतर परिणाम वाईट होतील. शिर्के गालाला हात लावत म्हणतो, ह्या अपमानाचा बदला नाही घेतला ना तर नावाचा शिरके नाही. तो निघून गेल्यानंतर मेघना म्हणते, नीरज मी नाही बोलवलं त्याला. ती बरंच बोलण्याचा प्रयत्न करते पण नीरज मात्र आत निघून जातो. शिनू एका अंधारामध्ये ओवीला पकडून आणतो आणि बाजूला जातो. ओवी म्हणते, श्रीनिवास अरे कुठे आहेस तू? हे बघ तू आला नाही ना, मी डोळ्यावरची पट्टी काढेला. ती बराच आवाज देते पण शिनू काय ऐकत नाही. आता ओवी डोळ्यावरची पट्टी काढते. तेवढ्यात सगळीकडे दिवे लागतात आणि फुलांनी मस्त डेकोरेशन केलेलं असतं. शिनू मागून येतो म्हणतो, तुमच्या देशामध्ये प्रेम असंच व्यक्त करतात ना, म्हणून म्हटलं आज जरा डेअरिंग करावं. ओवी सगळीकडे बघते आणि म्हणते, हे तू केलंस? शिनू म्हणतो, तुझ्यासाठी. ओवी, प्रेम काय असतं हे तू येईपर्यंत मला माहीतच नव्हतं. तू ते मला करायला शिकवलं, तुझ्यामुळं ते मला अनुभवता आलं. आणि शिनूमधला श्रीनिवास तू मला शोधायला शिकवलं. ओवी, माझं तुझ्यावर खूप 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 प्रेम आहे. आणि मोठ्याने ओरडत म्हणतो, मी अख्ख्या जगाला ओरडून सांगू शकतो माझं ओवीवर खूप प्रेम आहे. तो तिच्यासमोर बसतो आणि अंगठी दाखवत म्हणतो, माझ्याशी लग्न करशील? शिनूने प्रपोज केल्यानंतर ओवी खूप हळवी होते आणि हो म्हणून त्याच्या पुढे हात करते. आता शिनू ओवीच्या बोटात अंगठी घालतो. ती म्हणते, श्रीनिवास माझं पण तुझ्यावर खूप प्रेम आहे. आता दोघं पण एकमेकाच्या मिठीत असतात. ओवी म्हणते, तुझा दादा मामा आणि दाईजी आपलं प्रेम ॲक्सेप्ट करतील का? मावशी बोलणार होती ना? शिनू म्हणतो, तिने प्रयत्न केला पण दादा मामाने ऐकलंच नाही. पण अगं ओवी, एक गोष्ट खूप चांगली घडली. दादा मामा तिच्याजवळ तुझं खूप कौतुक करत होता, ते पण अगदी मनापासून. तिला असं वाटलं मामाच्या मनात तुझ्याविषयी जी नाराजगी होती ना ती सगळी गेली. तिला खूप आनंद होतो. शिनू म्हणतो, ओवी याचा अर्थ दादा मामा आपल्या लग्नाला नक्की परवानगी देणार. ओवी आनंदात म्हणते, खरंच? आणि त्याला मिठी मारते. तर तुम्हाला काय वाटतं, खरंच रघुनाथने लगेच परवानगी द्यायला हवी का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.